Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज सकाळी सकाळी मी घेतलेला आहे व्हिडिओ व्लॉग बनवायला. गुड मॉर्निंग. आणि आज आहे मंगळवार. तर ना मी ना एक ऑर्गनायझर घेतलेलं आहे, तर मी ना ते तुमच्याबरोबर शेअर करणार. तर ते कसं आहे ना, मी तुम्हाला नक्की पुढे व्लॉगमध्ये दाखवते. आणि ना तुम्हाला खूप त्याचा ना फायदा देखील होणार आहे आणि खूप जा कमी जागेमध्ये बसेल, ते कुठेही बसू शकतं, असं कमी जागेमध्ये ठेवू शकता तुम्ही असं आहे. आणि मी त्यात आहे ना काय काय ठेवलेलं आहे ना ते पण तुम्हाला दाखवेल. तुम्ही त्या पद्धतीने तुमचं सामान त्यामध्ये कॅरी करू शकता. आणि एवढंच नाही तर तुम्ही ना ट्रॅव्हलमध्ये पण घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जर कुठे स्टे करायचा असेल दोन तीन दिवसासाठी. काय खेळते उर्वी तू? माती खेळतीये. इथे ना राजमा मी ना रात्री पूर्ण रात्रभर भिजत ठेवला होता आणि मला बनवायची होती राजमाची भाजी. छान असे राजमा भिजलेला आहे आपला. तर मी कुकरमध्ये टाकून आहे ना याच्या दोन तीन शिट्ट्या करून घेईल. राजमा कधी पण आहे ना भिजत ठेवायचा आदल्या दिवशी रात्री आणि त्यानंतरच बनवायचा डायरेक्ट, मग तो व्यवस्थित शिजला जात नाही. तर मग मी इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर त्याची ना पेस्ट करून घेतली कच्ची आणि ती तेलामध्ये ना परतून दिली. आणि त्यामध्ये ना मी मसाले टाकले, हळद, लाल तिखट आणि माझ्याकडं ना गरम म्हणजे काळा मसाला होता तो टाकला. आणि तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल ना तर तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर आहे ना मी हे काय केले, मिश्रण सगळं आहे ना व्यवस्थित असं एकजीव करून घेतला. मा बऱ्याच वेळेस तुम्ही माझी रेसिपी बघितली असेल तर असं अशा पद्धतीने जर केलं ना तर आपली टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतून द्यायचा. त्यानंतर मग यात ना राजमा ॲड करायचा. इथे ना मी अद्रक लसूण टाकलेलं नव्हतं, तर मी पेस्ट होती रेडीमेड तीच टाकली थोडीशी आणि परत ना पुन्हा हलवून घेतलं. तुम्ही अद्रक लसूण ठेचूनही घालू शकता किंवा मग मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करूनही करू शकता. आणि परत मी काय केलं, एक पाच मिनटं झाकण ठेवलं. झाकण ठेवल्याने कसं पूर्ण असं आहे ना मसाला व्यवस्थित सेट होतो. झाकण काढल्यानंतर मी यामध्ये ना राजमा ॲड केला. आणि ना राजमा ॲड केल्यानंतर बघा तुम्हाला सांगते मी पुढे आता काय करायचं आहे. दोन पद्धतीने तुम्ही ना राजमाची भाजी बनवू शकता, एक लिक्विड फॉर्ममध्ये आणि एक अशी ड्राय फ्राय राय फ्राईड राजमा ज्याला आपण म्हणतो तसं मसाल्यामध्ये फक्त असं फ्राय करून घ्यायचे शिजवून आणि मग त्याची सुकी भाजी खूप मस्त लागते. अशी करू शकता किंवा लिक्विड फॉर्ममध्ये थोडंसं पाणी अंगापुरता रस्सा पकडून तेच तशी करू शकता. बघा फ्राईड खूप मस्त फ्राय होऊन द्यायचे आणि एक आपल्या भाकरीबरोबर तांदळाच्या किंवा ना चपातीबरोबर मस्त लागते. अशी नक्की ट्राय करा. पण मी काय केलं, मला थोडी लिक्विड फॉर्ममध्ये बनवायची होती, म्हणजे थोडी ग्रेव्हीचं असे पातळ बनवायची होती, त्यामुळे मी मी त्यात ना थोडंसं पाणी ॲड केलं. तुम्ही ना अशी भाताबरोबर मग मस्त लागते खायला, चपातीबरोबर. अशा पद्धतीने आपला राजमा रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि इथे ना मी हे नवीन आहे ना ग्रेटर घेतलेलं आहे. तर आता आहे ना म्हटलं चला आपण आहे ना याने गाजर किसता येते की नाही ते बघूया. म्हटलं आता मी किसणार आहे ते तुम्हालाही दाखवते. तर ना मी ते गाजर किसायला घेतले, पण काय होत होतं, अर्धे ना या जे काचेचं जे आहे ना त्यामध्ये जात होते, पण आणि ना अर्धे बाहेर किसलेले ना बाहेर पडत होतं. तर असं का होत होतं मला काही माहीत नाही, कारण मी पहिल्यांदा यूज करते, घेतलं आहे तर. आणि पण छान आहे प एकदा म्हणजे किस करायला वगैरे असं गाजराचा, बीटाचा असं किंवा चीज किसू शकतो आपण त्याने. मला आवडलं, मस्त आहे आणि हंड्रेड रुपीजचं आहे ते. इथे ना मी गाजर एक गाजरचं आहे ना एक गाजर हलव्याचा मला किस बनवाय सॉरी आपला गाजर हलवा बनवायचा होता, म्हणून मी एकच गाजर किसून घेतलं. त्यात थोडंसं तूप ॲड केलं आणि त्यात आता मी बदाम आणि गाजरचा किस टाकून घेणार आहे. आता मी ना तुम्हाला माझी पद्धत सांगते आणि एकदम शॉर्टकटमध्ये, जास्त वेळही लागत नाही गाजर हलवा बनवायला. भरपूर बायकांना असं वाटतं की गाजर किसून आणि मग किसायला खूप वैताग होतो, खूप किसावे लागतात गाजर त्या आणि मग गाजर त्यापेक्षा मग आपण असं मी तुम्हाला सांगते एकदम पटकन होणारी रेसिपी तुम्ही माझी नक्की बघा. मी इथे ना गाजर आता टाकून घेते आणि ना तुपामध्ये छान फ्राय करून घेते. तुपात छान असे जर फ्राय केले ना तर खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित परतून द्यायचे पूर्ण गाजर गाजराचा किस, म्हणजे पूर्ण तूप त्याला लागलं जाईल आणि तुपाची टेस्ट ही छान अशी हलव्याला येईल. तर इथे मी आता सगळे गाजरचा किस टाकून घेतला आणि व्यवस्थित असं हलवून घेते आहे. एकदम सोपी प्रोसेस असते. का कुकरमध्ये बनवू शकता तुम्ही, जास्त गाजर असेल तर कुकर न किसताही, पण मी किसूनच घेते कारण मला किसूनच आवडतं, जास्त ते मॅश केलेलं नाही आवडत. आणि मग इथे मी काय केलं, आता दूध टाकलं आणि दूध टाकल्यानंतर मी काय करते लगेच साखर टाकून घेते, कारण साखर टाकली ना की आपलं गाजर हलवा ना खूप छान टेस्ट येते त्याला आणि कलर पण ॲज it is राहतो. नाहीतर मग ना गाजर हलवा कधी कधी ना असं काळा काळपट काळपट दिसतो. तर इथे बघा मी गाजर आणि दूध टाकून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आता गाजर शिजतं आहे.
आणि अशा पद्धतीने आपलं गाजर हलवा रेडी रेडी आहे. बघा किती सुंदर कलर दिसतो आणि खायला पण खूप टेस्टी.
मी मस्त थोडंसंच बनवलं, एकच गाजराचा तुम्ही मगाशी बघितला असेल तर खूप छान झालेला आहे. आणि आता मी हा म्हणजे छान झालेला आहे, टेस्ट नाही केला आहे मी तो, आता मी उर्वीला देणार आहे टेस्ट करायला. आणि उर्वीला खूप आवडतं ना, मग मी उर्वीसाठी थोडंसं बनवलेलं आहे आणि थोडा थोडा टेस्ट करू. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की मी एक ऑर्गनायझर घेतलेला आहे आणि ते तुम्हाला ट्रॅव्हलमध्ये पण कॅरी करू शकता तुम्ही. तर आहे ना आता मी ते तुम्हाला दाखवते ते ऑर्गनायझर कसं आहे. तर बघा हे ऑर्गनायझर मस्त हे बघा. तर ना हे ऑर्गनायझर तुम्ही ना ट्रॅव्हलमध्ये पण घेऊन जाऊ शकता, कारण टू कंपार्टमेंटचं आहे आणि लाईटवेट आहे, इतकं काही जड वगैरे नाही आहे. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या कॉस्मेटिक म्हणजे लेडीजसाठी तुम्ही आपल्या घरामध्ये पण तुम्ही काही ना काही ठेवू शकता. तर असं आहे, याला कप्पे आहे दो दोन आणि एक वरचा असे आहे. तर ते हे तुम्ही यातमध्ये अजून तीन चार कंपार्टमेंटचं पण असं मिळतं. तर हे तुम्ही मला कुठे जर स्टे करायचं असेल ना तर आणि तिथे तुम्हाला म्हणजे फार काही खूप बॅग कॅरी करावं लागतात किंवा अशा छोट्या छोट्या कॅरी बॅग वगैरे सामान वगैरे काही ठेवायचं असेल किंवा पाऊच वगैरे, तर तुम्ही ना ते न करताना हे ऑर्गनायझर घेऊ शकता आणि यामध्ये ना तुम्ही सगळं ठेवू शकता. जर लेडीजला हवं लेडीजला जर कुठे जायचं असेल ना तर यात तुमच्या बँगल्स वगैरे फंक्शनमध्ये कुठे लग्न समारंभामध्ये जायचं असेल तिथे तुम्हाला दोन तीन दिवसासाठी थांबायचं असेल तर हे खूप मस्त आहे, उपयोगी आहे. बँगल्स वगैरे याच्यात बसतात, तुमचे कॉ कॉस्मेटिक प्रोडक्ट्स बसतील यामध्ये, कोंब वगैरे. त्यानंतर मग तुम्ही असे इथे परफ्यूम वगैरे ठेवू शकता आणि हे घरामध्ये पण खूप युजफुल आहे. तुमच्या टेबलवरती वगैरे ठेवू शकता किंवा मग बेडरूममध्ये असं ऑर्गनायझर आहे हे. तर मी हे ऑर्गनायझर ना अजिबातही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, तर हे मा मी माझ्या स्वतःच्या पैशाने घेतलेलं आहे. तर मी यात काय ठेवलेलं आहे, यात ठेवलेले आहेत मी टॅबलेट वगैरे ठेवण्यासाठी मी घेतलेलं आहे. तर ना मी इथे टॅबलेट ठेवलेले आहेत आणि इकडे इकडे खाली पण ऑइंटमेंट आहे, लिप केअर वगैरे असं आहे यामध्ये खाली पण आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये सामान ठेवू शकता. आणि यापेक्षा अजून मोठं हवं असेल तर म्हणजे ते तीन चार कंपार्टमेंटचं पण असतं, ते तुम्ही साईडला म्हणजे घरामध्ये ठेवू शकता आणि त्याचा यूज होऊ शकतो आणि खूप कमी जागेमध्ये बसणार आहे बघा. यात हे असेच कलर मिळतात.
तर ना तुम्हाला घ्यायचं असेल ना तर ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता. आणि हे मी माझ्या स्वतःच्या पैशाने घेतलेलं आहे, त्यामुळे पेड प्रमोशन वगैरे काही नाही आहे. स्वतःने घेतलेलं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते आणि सगळं दा शेअर केलं मी तुमच्याबरोबर आणि नेहमी करत असते. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे ऑर्गनायझर कसं वाटलं, छान आहे का आणि युजफुल तर आहेच ते, नक्की तुम्हीही परचेस करू शकता.